महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आवाहनाला डोंबिवलीकर रक्तदात्यांचा उदंड प्रतिसाद. इंडियन मेडिकल असोसिएशन आणि care one by R R hospital आणि मेडिकल रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. या कार्यक्रमाला माजी आमदार श्री रमेश रतन पाटील, श्री विकी रमेश पाटील, डॉक्टर मंगेश पाटे, डॉक्टर अर्चना पाटे, डॉक्टर शरद गुरव, श्री राजन मराठे, माजी नगरसेवक श्री योगेश पाटील, श्री अरुण जांभळे, सौ कोमल निगरे उपस्थित होते. या रक्तदान शिबिराने होणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीत जास्तीत जास्त सर्वसामान्यांना फायदा होईल असं डॉक्टर पाटे यावेळेस म्हणाले. Report Dombivli fast.
मी डॉक्टर शरद गुरव, मी I M A Dombivli अ, यांचा आज सध्याचा अध्यक्ष आहे. दरवर्षी I M A Dombivli a, Dombivli Medical Foundation of I M A डोंबिवलीच्या अंतर्गत ब्लड कल अ, म्हणजे रक्तदानाचा नेहमीच संकल्प करत असते डॉक्टर दिनाच्या निमित्त. यावर्षी अ, केअरवन रुग्णालय यांनी अ, आमच्यासोबत जोडण्याची इच्छा व्यक्त केली, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि हा असा सुंदर रक्तदान सोहळा तुम्ही बघत असाल तर आमचा एकच उद्देश आहे की रक्तदानाबद्दल आणि एक एकंदरीत जे ऑर्गन डोनेशन आहे, अवयवदान आहे, त्याबद्दल लोकांमध्ये जागृती डेव्हलप व्हावी. कारण अजूनही आपण रक्त बनवू शकत नाही, आपल्याला रक्तासाठी दुसऱ्यांच्या दानावरती अवलंबून राहावं लागतं आणि दात्यासाठी सुद्धा रक्तदान हे अ, तसं निरोगी आहे. त्यामुळे सर्वांना मी आवाहन करेन की रेग्युलरली नियमितपणे आपण रक्तदान करावं. रक्तदानाचं प्रमाण हे खूप व्हेरिएबल आहे. अ, बऱ्याचशा गोष्टींवरती त्याचा अ, फरक पडतो, जसं की सुट्ट्या आहेत किंवा अ, वातावरण आहे. परंतु माझं म्हणणं आहे की जे रक्तदान करू शकतात, जे एलिजिबल आहेत, त्यांनी नियमित प्रमाणात रक्तदान केलं तर त्यांच्याही स्वतःच्या शरीरावरती त्याचे चांगले परिणाम होतात. त्यामुळे नेहमीच रक्तदान करायला पुढे सरसावलं पाहिजे.
आम्ही आता डोंबिवलीमध्ये उद्यापासून Care One Institute of Medical Sciences हे टर्शरी केअर सेंटर चालू करतो आहे. सर्व प्रकारच्या इक्विपमेंट्सने आणि अत्यंत एक्सलंट अशा डॉक्टर्सच्या, शंभरहून अधिक डॉक्टर्सच्या टीमने अत्यंत उपयुक्त आणि वाजवी दरामध्ये सर्व रुग्णांना परवडेल अशा पद्धतीने सर्वोत्तम उपचार या रुग्णालयातून आम्ही उद्यापासून चालू करतो आहे. आता कुठल्याही कामाची सुरुवात जेव्हा चांगली करायची असते, ती अशा पद्धतीनेच केली पाहिजे की जे लोकोपयोगी असेल आणि रक्तदानाशिवाय दुसरं लोकोपयोगी काम आजच्या तारखेला कुठलं नाही. आणि कारण रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे असं म्हटलं जातं आणि म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून केअर वन हॉस्पिटल आम्ही एक रक्तदान शिबिर ऑर्गनाईज केलेलं आहे. I M A Dombivli ही दरवर्षी रक्तदान शिबिर डॉक्टर्स डेला आयोजित करत असतेच. यावर्षी सुद्धा आम्ही त्यामध्ये सहभाग घेण्याची इच्छा दर्शवली, त्यांनी आम्हाला मदत केली आणि I M A Dombivli आणि केअर वन हॉस्पिटल यांच्या माध्यमातून हे आज भव्य रक्तदान शिबिर इथे होत आहे. हे जो रक्तसंकलन आजच्या तारखेला होणार आहे, हा सगळं सगळा रक्तसंकलनाचा हा प्लाझ्मा ब्लड बँकेमध्ये हा दिला जाईल.
येणाऱ्या भविष्य काळामध्ये येऊन या रुग्णालयामध्ये, केअर वन रुग्णालयामध्ये सुद्धा आम्ही ब्लड बँक सुरू करायचा प्रयत्न करू नजीकच्या सहा महिन्यामध्ये. आणि आमचा या रुग्णालयातून उद्देश हा सर्वात महत्त्वाचा हा आहे, सर्वोत्तम आरोग्य व्यवस्था सर्व प्रकारच्या रुग्णांसाठी, मग तो गरीब असू दे किंवा श्रीमंत असू दे, परवडेल अशा दरामध्ये उत्कृष्ट आरोग्य व्यवस्था, या तत्वावर आम्ही हे रुग्णालय आता उद्यापासून चालू करतो. नक्कीच सरकार खडबडून जागं झालेलं आहे कोरोनानंतर, कारण कोरोनामध्ये बऱ्याचशा त्रुटी या एक्सपोज झाल्या. त्याच्यानंतर सरकारला कळायला लागले की आपण काय काय करणार आणि त्यांनी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. नक्कीच मला वाटतं आता केअर वन सारखे रुग्णालय जे आहे, तर असे रुग्णालय सरकारने ओळखून त्या रुग्णालयांना अजून थोडंसं पॉवरफुल जर सरकारने केलं, ज्या सरकारच्या स्कीम्स असतात त्याच्यामार्फत, तर आम्ही अजून रुग्णांना हे देऊ शकतो. उदाहरणार्थ तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना जी महाराष्ट्र सरकारची आहे, त्याच्याद्वारे आम्ही चोवीस तास पेशंटला फ्रीमध्ये डायलिसिस ट्रीटमेंट इथे आत्तासुद्धा चालू आहे. आत्ता आपला कॅम्प चालू आहे, मागे डायलिसिस चालू आहे, एक सेकंदसुद्धा आम्ही थांबत नाही. तर अशा ठिकाणी सरकारने लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे की अशा रुग्णालयांमधून आणि सरकारचे जे हे माध्यम आहेत एम पी जे वायमध्ये, यापूर्वी राजीव गांधी जीवनदायी योजना किंवा केंद्र सरकारची आयुष्यमान भारत जी आहे B G P M J Y, याच्या माध्यमातून आम्ही तयार आहोत. फक्त या रुग्णालयांना एम्पॉवर करण्याची गरज आहे. आता एम्पॉवर करण्याचे मेकॅनिझम सुद्धा आमच्याकडे रेडी आहे, तर सरकारला आम्ही सादर करू, त्यांनी त्वरित याच्यावर कारवाई करावी आणि आम्ही पूर्णपणे आरोग्य सेवा देण्यासाठी सक्षम आहोत.